shriram समर्थ. देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुख बुडवा की बडवावा धर्मसंस्थापनेसाठी. ही देव, देश आणि धर्माची एक अशा प्रकारची ऊर्जा समर्थांनी चारशे वर्षापूर्वी आपल्यामध्ये जागवली आणि तेच रामराजांचं, रामरायांचं आणि रामकथा ब्रह्मांड भेदून पैलाड नेण्याचं समर्थांचं स्वप्न बावीस जानेवारीला पूर्ण होत आहे. बावीस जानेवारी या दिवशी श्री रामराजे अयोध्येच्या सिंहासनावरती विराजमान होत आहेत. अहो, प्राणांचेही प्राण आहेत आणि हे प्राणांचेही प्राण असणाऱ्या रामाची प्राणप्रतिष्ठा हा खरं तर आमच्या भक्तांसाठीचा फार मोठा सोहळा संपन्न होतोय. आणि खरं तर ही अखंड हिंदू राष्ट्राची प्रतिष्ठा आहे, हिंदू राष्ट्राची प्राणप्रतिष्ठा आहे, देव, देश आणि धर्माचीही प्राणप्रतिष्ठा आहे. आणि या निमित्तानं बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये जो भगवा फडतोय, त्या भगवी पताका त्या ठिकाणी मानानं आपली मान त्या ठिकाणी उंचवणार आहे. आणि त्याचंच औचित्य साधून चौदा जानेवारी रोजी सपा विद्यालयाच्या प्रांगणामध्ये सकाळी साडेसात ते साडेनऊ या वेळेमध्ये RamRaksha आणि रामनामाचं पठण असा सुंदर कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे आयोजकांनी. या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असताना, या कार्यक्रमाचा आनंद घेत असताना मला असं वाटतं की जेव्हा आपण अशा सामुदायिक पठणामध्ये जेव्हा सहभागी होतो त्याचा आनंद आपल्याला इतका मिळेल, मला अशी खात्री आहे, मला आत्मविश्वास आहे. आपण जर या कार्यक्रमामध्ये जेवढ्या श्रद्धेनं, भक्तीनं, रामप्रेमानं सहभागी व्हाल आणि होणारच आहात, तर आपल्याला बावीस जानेवारीच्या अयोध्येमध्ये होणाऱ्या त्या राम प्राणप्रतिष्ठेचा आनंद आपल्याला या पठणामध्ये सुद्धा मिळेल. आणि म्हणून या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हा, इथली ऊर्जा आपल्या अंतःकरणामध्ये घ्या आणि रामनामाच्या आणि रामरक्षेच्या पठणातून तो आनंद घ्या की आम्ही अयोध्येमध्येच आहोत, अयोध्येचा आनंद घेत आहोत आणि राम प्राणप्रतिष्ठेचा सोहळा आम्ही आमच्या डोळ्यांनी अनुभवत आहोत. असाच आनंद आपण घ्यावा यासाठी मी आपल्यासमोर हे माझं म्हणणं व्यक्त केलं. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.